तिथं हाच पठ्ठ्या जाऊन बसणार आहे. तुमच्या जीवावरती म्हणतोय मी, नाही तर मला म्हणा तुम्ही निघा दुसरीकड. असं काय उद्योग करू नका बाबा हो. आणि तुम्ही तसा उद्योग केला तर मला पंढरपूरला जावं लागणार आणि पंढरपूरच्या पायरीवर माझं एक पोतं राहील, तिथं एक परात राहील. तुम्ही म्हणता नाला, मी म्हणणार आले का वाळकीकर, जय हरी, रामभाऊ चितळकर. पत्रकार माझी काय तुम्हाला सुद्धा मोठी बातमी गावन. जिल्हा परिषदचा माझा उपाध्यक्ष पंढरपूरच्या पायरीवर बसला. पण मी खरा भक्त पंढरपुराच्या पायरीवर जरी बसलो, जसं पुंडलिकांनी आई बाबांची सेवा केली आणि पंढरीच्या पांडुरंगाला विठेवरती उभा केलं, तसं मी आज तुमच्यासाठी काही करायला तयार आहे. आज आमचे सगळे बहुजन समाजाची लोक एकत्र का आलेत, माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिले. तुम्हाला सांगतो निवडणुकीचा किस्सा, गोरख राऊत बोलले ते खरे. मला फॉर्म दिला बाळासाहेबांनी, मी फॉर्म दिला. आपल्या पक्षाचा फॉर्म भाई कार्यालयातून मिळतो. माझा फॉर्म राजगडावरती बाळासाहेबांनी मला तो फॉर्म दिला. तो फॉर्म मी आणला आहे. मी फॉर्म फॉर्म मी अठ्ठावीस तारखेला भरला, पत्रकारांना माहिती आहे. अठ्ठावीस तारखेपर्यंत माझा मोठा सौदा चालू होता. सौदा थोडा थिडका नव्हता.
पंढरपूरचे चोखोबा आहेत ते, पंढरपूरचे चोखोबा आहेत ते.
आहे आहे. तर तुम्हाला सांगतो, माझा तो व्यवहार सुरू झाला. म्हणजे गरीब माणूस दिसला की त्याची नस ओळखायची आणि माझा व्यवहार सुरू झाला. मला माहीत नव्हतं हे खोके बिके, हे निवडणूक झालं यांनीच सांगितलं. नागवड्यांनी पंधरा खोके दिले आणि शिवसेनेचं तिकीट आणलं. मी बोललो काही? हेच बोलले. नागवडे म्हणले राहुल जगतापने आमचा बापाचा फोटो चोरला आणि बॅनरवरही लावला. हे म्हणतोय तिकीट चोरलं, हे म्हणतोय बाप चोरला. आणि मी म्हणतो पन्नास वर्षे तुम्ही आमच्या गरिबाचं सगळं चोरलं, आता आम्ही सगळी सावध झालेली कंपनी आहे.
आता इलेक्शन कुकडीच्या पाण्यावर चालू नाही, कुकडीच्या बोगद्यावर नाही. इथं आमची चिटुनी वाळकी पाटातले कार्यकर्ते आहेत, तुमच्या साकळाचा विषय नाही. आता निवडणूक फक्त लोकशाहीवर चालू आहे. पैसे का किती किती पैसे वाटतेत? तुम्ही घेतलेत काय? मग तुम्हाला काय माहिती तीन तीन वाजतात, तीन तीन हजार वाटतेत. हे तुम्हाला तीन तीन दिलेत. तुम्ही तीन तीन हजाराच्या आले हेलिकॉप्टर, सत्य आहे का नाही? तीन तीन हजार रुपये हे आपल्या गरिबांसाठी. तुमच्या मोठ्या लोकांच्या किमती विचारा, तुमच्या गावातल्या कुणाची लाख कुणाची सव्वा लाख, तुम्हाला तीन तीन हजार. जशी परिस्थिती असेल तसा पैसा. माझ्याकडे लक्ष द्या, हेलिकॉप्टर इकडे उतरणार नाही, साहेब बोलून जाणार आहेत. मला तुमच्या संग मुद्द्याचं बोलायचंय. आज ही निवडणूक महाराष्ट्र केसरी मोठाले तीन पैलवान आहेत आपल्या विरोधात. हिंद केसरी, मी आपला रेवड्यावरचा गडी आहे आणि मला तुम्ही त्यांच्या संग लढायला लावलंय. त्यांचे डाव मोठमोठाले आहेत, माझ्याकडे डाव नाही, पण तुमची ताकद पाहून मी एक डाव शिकलोय. वीस तारखेला हे असे डावात पडणार नाही. शेवटी शेवटी त्यांच्या डोळ्यात माती टाकणार आणि दोन टंगड्या वाढणार, त्यांना चीत करून टाकणार. तुम्ही चिंता करू नका, नाहीतर तुम्हीच माझ्या डोळ्यात माती टाका. असं होणार नाही ना? खरं सांगा मला, अण्णा शेलार मोर्चाने होणार नाही तसं. म्हणून आज या निवडणुकीमध्ये ही कशावर बोलत नाही, फक्त पैशाव. माझ्याकडे आज पैसा नाही, मी भीक मागतोय लोकांपाशी, हात पसरतोय, बाबा मला त्रास देऊ नका, मी एक गरीब माणूस आहे, रोज डिझेल गोळा करतोय. लोक कार्यकर्ते, आज माझे कार्यकर्ते सगळे फुकट त्या ठिकाणी काम करतात. यांनी तीन तीन हजार लोक, तीनशे तीनशे लोक नांदेडवरून आणले, कुणी करमाळ्याहून आणलेत, तुमच्या तिकडे आले असतील. पत्रिका वाटतेत, प्रत्येक गावामध्ये पत्रिका वाटायचं काम चाललंय त्यांचं. पत्रिका वाटता वाटता अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी मी पाहिलेत. नागोड्यांनी ते कळसच केला आमच्या या निवडणुकीत.
आपल्या आष्टी तालुक्यामध्ये एक हातोळण आहे आणि आपल्या तालुक्यात एक हातोळण आहे आणि त्यांचा सगळा लवजमा गेला. सभा झाली तिथं, नागोडे म्हणले मशालला आपल्या चिन्हाला शिक्का मारा, भरघोस मताने निवडून द्या, तुम्हाला कुकडीचं पाणी आणून देईन, तुमच्या इथं एम I D C आम्ही उभा करू, कारखान्याचा ऊस मी नेईन. आणि मागं पाहिलं तर आमदार भीमराव धोंडे यांच्या निधीतून बांधलेला सभा मंडप. अरे म्हणले हातोळण तर आष्टीतलं आहे म्हणले, उचललं सामान गेले इकडं परत परत इकडे वरत गेले. वडगाव शिंदोडी, वडगाव अलीकडे, शिंदोडीचे पाहुणे बसल्या, शिंदोडी पडले, शिंदोडी सुद्धा सभा घेऊन आले. म्हणले शिंदोडी पुणे जिल्ह्यात, मतदारसंघ माहीत नाही, काहीच माहीत नाही. वाळकीच्या चिचून चिचुंडी पाटीलच्या कार्यकर्त्याला माझी विनंती आहे, माझ्यासारख्या गरीब माणसावर विश्वास ठेवा. पन्नास पंचवीस वर्ष झाले कुकडी नाही, कुकडीचा बोगदा नाही, विसापूर पाण्याचा प्रश्न नाही, तासावर पाणी सुटलं, एम I D C नाही, तुमची साखळी नाही. चार तारखेपासून आमच्या तालुक्यात एम I D C सुरू झाली, बोगदा सुरू झालाय, आमच्याकडं सगळे प्रश्न सुरू झाले आहेत. वीस तारखेला हा प्रश्न सगळे संपणार. यांच्या नादी लागू नका. तीन तीन कारखाने झालेत, इस्टेट इतक्या झाल्यात, अमाप इस्टेटी त्यांच्या झाल्यात. आपण काय मक्तेदारी घेतली का? आता बबनदादाचं वीस वर्ष काम केलं मी, आता पोरगं उभं राहिलं, मग माझ्या पोराने त्याच्या पोराचं काम करायचं, त्याच्या पोराला परत पोरगं होईल, परत माझ्या नातवाने त्याचं काम करायचं. अरे हा काही धंदा लावला होय, आम्ही काय करायचं? पिढ्यान पिढ्या तुमचंच काम. मला जमणार नाही का विधान परिषद मध्ये प्रश्न मांडायला? अरे तुम्ही मांडायचं होता एकदा तरी साखळाचा विषय, एकदा तरी कुकडीचा विषय मांडायचा होता बोगद्याचा. दिलीप वळसे पाटील म्हणले बोगदा होऊन देणार नाही. मी आज सांगतो दिलीप वळसे पाटील, तो बोगदा नाही झाला तर तुझा सुद्धा कॅनेल फोडीन. त्याला ताकद लागती, ताकद. ही गुंतलेले सगळे ईडी खाली. काल पैसे धरले यांचे. पोलीस खात्याची लोक इथे येत डिपार्टमेंटची, त्यांना माझी जाहीर विनंती आहे, तुम्हाला जर चेकिंग करायच्या असल्या गाड्या तर माझ्या गाड्या चेकिंग करा, त्या तिघांच्या गाड्या चेकिंग करू नका. ही आमच्या गोरगरिबांना मिळून द्या बाबा हो काहीतरी.
त्यांनी सगळं चोऱ्या करून आणलंय ते तुम्हाला वाटायचंय. तुम्ही माझ्या गाड्या तास तास दाबून धरा आणि जर त्यांची गाडी धरली ना तुम्हाला त्याच्यात काही माल मिळाला तर निमा माझ्या गाडीत टाका. निवडणूक ही आपल्याला त्याच्याच पैशावर करायची. खरंय, तुम्ही सांगा, आता तीन तीन हजारांनी पैसे वाटतात का नाही? तिघांचे पैसे घ्यायचेत का नाही? घ्यायचेत का नाही? हा म्हणताय तुम्ही, बरं घ्या. एवढा मन मोकळाचा कार्यकर्ता लागतो. तिघांचे पैसे घ्या, पण एक विषय, कोण काय म्हणते, एक तर मला भाषण येत नाही, मी शिकतो इथं. तिघांचे पैसे घ्या, एकच मिनिटात सांगतो मी, तिघांचे पैसे घ्या. एक एका एकाला मतदान दिलं तर दोघाला राग येणार आहे, एकाचे पैसे घेतले तर दोघाला राग येणार आहे. मग मला सांगा, तिघांचे पैसे घेतले, एकाला मतदान द्यावं लागेल, दोघाला राग येणार आहे. मग एक सोपी आयडिया सांगतो, तिघाचे पैसे घ्या, मला मतदान करा, तिघाला बी राग येणार नाही. सोपं गणित आहे. असा कार्यक्रम आपल्याला जोरात लावा लागणार. मी आगेच आहे, बेत नाही. साहेब आलेत, यांना म्हणायचं बाबासाहेब आंबेडकरांचा नातू बाळासाहेब आंबेडकर हे आज या ठिकाणी आलेत.
ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का, पोता है वो भीम का, भीम के असली खून का. लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है. लालच काला को जाल बुनो चाहे जितना, बुनो चाहे जितना, फंसने वाला नहीं शेर आसानी से इतना.
वंचित बहुजन आघाडीचं, वंचित बहुजन आघाडीचं, बाळासाहेब आंबेडकर साहेबांचं.
आता खाली बसा गड्या, मी निवडून येणार शंभर टक्के.
सर्वांनी जागेवरती स्थानापन्न व्हावं, सर्वांनी जागेवरती स्थानापन्न व्हावं. आजच्या जाहीर सभेला संबोधित करणारे आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर साहेब यांचं या ठिकाणी शुभ आगमन झालंय. आपण सगळ्यांनी त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत केलं आहे. या ठिकाणी थोड्याच वेळात ते सभेला या ठिकाणी संबोधित करणार आहेत. व्यासपीठावरील सर्वांना विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठाच्या खाली जायचं आहे. सर्वांनी व्यासपीठाच्या खाली जायचं आहे. या ठिकाणी साहेबांना सलामी द्यायची आहे. सर्वांनी खाली जायचंय, सर्वांनी बसून घ्यायचंय, सर्वांनी बसून घ्यायचंय. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर साहेब यांना या ठिकाणी सलामी द्यायची आहे. सर्वांनी या ठिकाणी आंबेडकर साहेबांचा सन्मान होत आहे. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री अण्णासाहेब शेलार, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे विविध पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते आंबेडकर साहेबांचा यथोचित सन्मान होत आहे. यानंतर आंबेडकर साहेब या सभेला संबोधित करतील.
आता थोडक्यात खाली बसा. हे बासे फटाकडे बाबा आपल्याला निवडून आल्यावर लागतील परत वाजवायला. एक तर काटकसरीत चाललेला आपला कारभार. आज खरं तर मी माझं भाग्य समजतो साहेब, तुम्ही या ठिकाणी आलात. मी तुम्हाला मगाशी एक उदाहरण देत होतो. ज्यावेळेस मला साहेबांनी फॉर्म दिला राजगडावरती, माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीव हात फिरवला, म्हणले अण्णा साहेब हात फॉर्म तुला, पण तू आमदार होणार आहे. पण त्यावेळेस माझा या तालुक्यामध्ये सौदा सुरू झाला, कोण चार कोटी पाच कोटी, आणि एकीकडे माझ्याकड पक्षाचा फॉर्म होता. आणि पक्षाचा फॉर्म असताना मी बघायचो ऋषिकेश एकुलता एक मुलगा, एकीकडे पाच कोटीचं खोकं, एकीकडे बाबासाहेब आंबेडकरांचे बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेला फॉर्म. मला रात्रभर झोप आली नाही. मी रात्रभर विचार केला, जर हे एवढे खोके घ्यावा तर आपला एकुलता एक मुला आपण श्रीमंत होऊ, ते पैसे आपल्या कुटुंबाला लागतील, पाच पंचवीस एकर क्षेत्र होईल. ही माझी त्या ठिकाणी भूमिका होती. रात्रभर झोपलो नाही. ज्या दिवशी फॉर्म भरायचा त्या दिवशी म्हणलं का काय करायचं फॉर्म भरून, आपल्याकडे पैसे नाहीत, कशाला उभं राहायचं निवडणुकीला.
पण माझ्या एक डोक्यात आलं सकाळी उठल्यानंतर, अण्णासाहेब तुझ्याकडे पाच कोटीचा व्यवहार चाललाय आणि एक मुलगा आहे, तुला पाच कोटी घ्यायचे का? तुला बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारत देशाची ज्यांची ज्यांनी घटना लिहिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातवानी जो फॉर्म दिलाय त्याचा अवमान करायचा का? मी त्यावेळेस निर्णय घेतला, ज्या बाबासाहेबांनी या देशाची घटना लिहिली, ज्या नातवांनी मला त्यांचा फॉर्म दिला, म्हणलं आपण निवडणूक लढवायची, माघार घ्यायची नाही. आता माझी माघार नाही साहेब. या ठिकाणी तुम्हाला माझं दोनच मिनिटं या ठिकाणी आपल्याला विनंती करतो साहेब, सगळा वंचित समाज, सगळा समाज माझ्याबरोबर राजकारण करतोय. कुठलं जातीपातीचं राजकारण मी करीत नाही. मी सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा कार्यकर्ता आहे. जर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर तुम्ही मम्मदबाचं पटांगण देऊ शकले नाही, तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर एखादा कार्यकर्ता जर त्याचा प्रचार करीत असला तर त्याला दम द्यायचं काम करतात, लोकांना उघड्यावरती बोलून देत नाही, कुणी माझ्या संग फोटो काढा तर त्याला दम देतात. ही जर तुम्हाला ह्यांची हुकुमशाही दादागिरी जर मोडायची असेल तर वीस तारखेला मी जसा प्रामाणिकपणे राहिलो, एकाही रुपयाला राजेंद्र राहिलो नाही, तसं वीस तारखेला तुम्हाला सगळ्याला माझ्यासारख्या गरीब कर्त्या कर्त्याच्या पाठीमागं उभा राहावं लागन. ही मी तुमच्या पुढं हात जोडून पाया पडून मी विनंती करतो. खरं तर मी तुमच्या पुढं लोटांगण घेतो. जर आता उद्या ह्या इलेक्शनमध्ये माझं बरं वाटे बरं काही झालं तर मला तुम्ही आज सांगा, माझा परपंच उघड्यावरती पडणार. आजची ही परिस्थिती निवडणूक लढवायची आमची नाही. मी आज लोकांची वर्गणी करतोय, डिझेल भरून गाड्या फिरतोय आणि लोकांच्या दारात जाऊन पाया पडतोय. मला मत द्या. माझ्याकडे कारखाना नाही, माझ्याकडे कुठं पैसा नाही वाटायला. आज सुरेखा ताईने सांगितलं, ह्या लोकांना कुणाला पैसे देऊन मी इथं आणलं नाही. सुरेखा ताईला फोन केले, कुणाचे फोन केले मला माहिती, येऊ नका. साहेबांना फोन केले, येऊ नका, गर्दी नाही म्हणले. साहेब ही लोक इकत नाही आणलेले, साहेब ही लोक फ्रीमध्ये आलेत, ह्याच्यात कुणी एखाद्याने वर बोट करा, मी चहा पाजला का तुम्हाला? एक रुपया खर्च या ठिकाणी केला नाही, तुम्ही प्रेमाने आलात. मी वीस, तुम्ही फक्त वीस तारखेपर्यंत दम धरा, धरतान का? खरं सांगा, माझी शपथ घेऊन सांगा, मला काय कोणाची शपथ घ्याला, मला ज्याची प्रामाणिकपणे मला मतदान करायचं त्यांनी वर हात करा.
या सर्वांना माझी कळकळीची विनंती, ही माझी, मी सांगितलंय, ही माझ्या आयुष्यातली शेवटची निवडणूक आहे. मी परत फॉर्म भरणार नाही, हे आज मी ठामपणे सांगतोय तुम्हाला. आमदार झालो तरी पुन्हा ही संधी मी घेणार नाही, कुणाला देऊ शकतो. पण यांच्या पिढ्या पिढ्या चाललेत, दोन दोन कारखाने, तीन तीन कारखाने, चार चार कारखाने. अरे काय वर घेऊन जाणार आहेत का तुम्ही? अरे तुम्ही एवढे कारखाने, तुम्ही आमच्या भटक्या जमातीतलं, एखाद्या गरीबातलं, एखाद्या मराठा गरीब समाजातलं चांगलं शिकलेला मुलगा, चांगली शिकलेली मुलगी ही दत्तक घ्यायला पाहिजे होती, त्याचं शिक्षण पुरं करायला पाहिजे होतं, तिला डॉक्टर वकील करायला पाहिजे होतं. हे न करता तुम्ही लोकांकडून पैसे घेता, लोकांना पैसे वाटतात. काल एक जणाचे पैसे धरलेत, अजून तर लय ठिकाणावर आज ही सभा पाहिली ना, आता त्यांचे पोते मोकळे होणार. तुम्हाला माझी एक विनंती आहे, मला तुम्ही काही देऊ नका, मी तुम्हाला काही देणार नाही. फक्त मला तुमचं मतदान आपल्या गॅसच्या टाकीला द्या. सिलेंडरच्या टाकीचं गॅसचं रोज आठवण होती की नाही तुम्हाला महिलांनो? आणि जर का कुणी मतदान मला केलं नाही तर मी इलेक्शन झाल्यावर सगळ्या टाक्या गोळा करणार आहे. कारण ही परिस्थिती आपण पाहतोय, पैशावरही ती लोक एकात घ्यायला निघलेत. एकदा साहेब यांनी जी केलंय पंचवीस तीस वर्षापर्यंत, आत्तापर्यंत कुणीही केलं नाही. त्यांना गोरगरिबाची ताकद कळली नाही. हे समोर बसलेला आगी मवाळे, याला दगड हाणायचं काम यांनी केलंय. हे आगी मवाळ आता उठलंय, वीस तारखेला चावा घेऊन ह्या लोकांना खतमा केल्याशिवाय राहणार नाही. एवढं मोठं ही आज उठलेलं ही आमचं मवाळ आहे. आता किती आजबा, आता आपण तुम्हाला एक सांगतो, ह्या सभेमुळे अजून एक फायदा झाला. मी लक्ष्मी पुत्र आहे, माझ्या पायात लक्ष्मी आहे. तीनचा तीन हजाराचा बाजार आता पाच हजारावर जाणार आहे. तुम्ही ते सणकून घ्या, पण फक्त माझ्यासारख्या गरीबाला तुमची सेवा करायची मला संधी द्या. मी हात जोडतो, पाया पडतो बाळासाहेब साहेबांच्या समोर, मी तुमच्या समोर नतमस्तक होतो. फक्त एवढी संधी माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्याला द्या, एवढी सगळ्याला हात जोडून विनंती करतो, सर्वांच्या पाया पडतो बाबा हो. माझं तेवढं पाच नंबरचं बटन दाबा. आज साहेब आलेत, साहेब येतील की नाही येतील मला शंका होती. साहेब आले, साहेब तुमच्या आशीर्वादाने नुसत्या तुमच्या स्पर्शाने आज आमची भूमी पवित्र झाली आणि ही भूमी पवित्र.
आता मी मला कुणी पाडू शकत नाही, एवढी मोठी ताकद मागे असल्यावर आणि तुमची ताकद आता तुम्ही उद्या सर्वांनी सगळा निर्णय घ्या. साहेबांना जायचंय, साहेब आलेत म्हणून पुन्हा आपली गेट देत चार पाच दिवस राहिलेत. लोक सांगणार माझ्याविषयी काहीतरी व्हॉट्सअपला वगैरे येणार, अण्णासाहेबांनी दोन दिवसात माघार घेतली, घनश्याम अण्णांनी माघार घेतली, त्यावेळेस घनश्याम अण्णाचं नाव खोडं नुसतं अण्णासाहेब शेलार, अण्णा शेलारची माघार. ते घनश्याम अण्णांचं सुद्धा कार्यक्रम ह्या दोघा तिघांनी लावलाय. तुम्ही हे समजू नका, हे घनश्याम अण्णा असतील, अनेक लोक आहेत, फक्त शरीराने तिकडे आहेत, बाकीचे सगळे मनाने इकडे आहेत. तुम्ही चिंता करू नका. हे ज्यांनी ज्यांनी यांचा काटा काढलाय ही लोक राहून काटा काढणार आहेत. तुम्ही उद्यापासून सगळी कामाला लागा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. पाया पडतो, हात जोडतो आणि माझ्यासारख्या माणसाला मदत करा, एवढी या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद साहेब. अतिशय भावनिक साथ आपण या ठिकाणी प्रिय मतदार बंधू भगिनींना घातली आहे. नंतर मनोगत व्यक्त करतील ओबीसीचे नेते आदरणीय नवनाथ आबा वाघमारे. आबांना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं.
रयतेचे राजे छत्रपती शिवराय, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजश्री शाहू महाराज आणि ज्या ज्या महापुरुषांनी महामानवांनी आपल्या ओबीसी आणि बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य वेचलं, देह झिजवला, या सर्वच महापुरुषांना महामानवांना माझं त्रिवार अभिवादन. आज श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे लाडके वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अण्णासाहेब शेलार यांच्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित आमचं दैवत, बहुजनांचं दैवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर, माझे धन मित्र धनगर समाजाचे नेते दीपक भाऊ बोराडे, या विधानसभा मतदारसंघाचे लाडके उमेदवार अण्णासाहेबजी शेलार, तय्यबजी जफर, अनिल अण्णा जाधव, ऋषिकेश भैया शेलार, आमचे मित्र वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते अरुणजी जाधव, आदरणीय सूर्यकाताई पुणेकर आणि गेल्या अनेक वर्षापासून आमच्यासोबत चळवळीत काम करणारे आमचे, ज्यांनी आज मोठ्या मनानं अण्णासाहेब शेलार यांना पाठिंबा दिला, स्वतः उमेदवार असताना अण्णासाहेब यांना पाठिंबा दिला, असे आमचे मित्र गोरखजी आळेकर साहेब, संकेतजी खामकर, आमचे मित्र सुभाषजी लोंढे साहेब, युवराज पवार, संजयजी डाके, निखिल क्षीरसागर, सचिन खामकर, कांतीलालजी कोतंबिरे आणि समोर बसलेले या मतदारसंघातील ज्येष्ठ श्रेष्ठ बंधू, माता आणि भगिनींनो.